डोंबिवली क्रीडा संकुलात धक्कादायक प्रकार. खोट्या तक्रारीच्या आधारे केडीएमसी अधिकाऱ्याकडून स्विमिंग ट्रेनरला तरण तलावात मज्जाव केला आहे. गेल्या 15 दिवसापासून स्विमिंग ट्रेनर रवींद्र आवळे याच्यासह मुलांना प्रशिक्षण देण्यास केला जात होता मज्जाव. शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम सह शिवसेना पदाधिकाऱ्यांनी स्विमिंग ट्रेनरसह मुलांना मिळवून दिला प्रवेश. अनेक मुलांना नॅशनल अवॉर्ड मिळवून देणाऱ्या स्विमिंग ट्रेनरसोबत केडीएमसीचे गैरवर्तन. यापुढे मज्जाव केला तर शिवसेना स्टाईलने धडा शिकवणार असं मत शिवसेनेने व्यक्त केलेले आहे. तर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मध्यस्थी करून आता या प्रकरणात लक्ष घातले आहे. त्यामुळे ट्रेनर रवींद्र आवळे आणि पालकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले आहेत. Bureau report, Dombivli fast.
काल काही खेळाडूंचे पालक हे आमच्या शिवसेना शहर शाखेमध्ये आले होते आणि त्यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना भेटायचं होतं. आणि त्यांची समस्या अशी होती की त्यांना त्यांच्या मुलांना नेक्स्ट लेवलचे ते सगळे स्विमर आहेत, मुलं मुली, तर त्यांच्या मुलांना अमित नावाचे जे प्रशिक्षक आहेत त्यांच्याकडून प्रशिक्षण मिळतं. तर केडीएमसीच्या जो स्विमिंग पूल आहे, संत श्री सावळाराम क्रीडा संकुलातील स्विमिंग पूल आहे, तिकडे त्यांनासुद्धा प्रवेश देण्यात यावा. तर आम्ही चौकशी केल्यानंतर असं कळलं की गेल्या 15 दिवसापासून अमित सरांना इकडे प्रवेश दिला जात नाही, कोणाची तरी काहीतरी तक्रार आहे आणि निव्वळ त्या तक्रारीपोटी एवढ्या सर्व होतकरू खेळाडूंचं भवितव्य हे काही महापालिकेचे अधिकारी निव्वळ तक्रारीवरून धोक्यात आणू पाहत होते. कोणालाही अधिकार नाही आहे, कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही आहे आणि त्या एवढ्या होतकरू खेळाडूंचं भवितव्य धोक्यात आणण्याचा प्रयत्न चालू होता. हे बघून आम्ही अमित सरांना बोललो, चला तुम्हाला कोण अडवतोय बघूया. सर्व पालक मंडळी आपण बघत असाल ही सोबत होती, त्यांची लहान मुलं लहान मुली जी स्टेट लेवल नॅशनल लेवल, एक तर पालक आहेत माझ्याबरोबर, तुम्ही मेडल्स बघाल तर हात त्याचे मावत नाही एवढी मेडल्स त्या लहान लहान मुलांनी विनिंग मेडल्स आहेत त्यांच्याकडे. मग अशा विद्यार्थ्यांना अशा खेळाडूंना वाऱ्यावर सोडायचं का? महापालिका अधिकाऱ्यांचं कर्तव्य नाही का की त्यांना आपला हा चांगला ऑलिम्पिक लेवलचा बाळासाहेबांच्या स्वप्नातला स्विमिंग पूल आहे त्याचा वापर करू द्यायचा नाही का? असं होणार नाही, कोणी कोणाला रोखू शकत नाही. अधिकारी महापालिका अधिकारी म्हणजे पोलीस नाही आहेत, त्यांनी अशा होतकरू प्रशिक्षकांना त्यांच्या खेळाडूंना इथे थांबवायचं नाही, त्यांना देशाचं भवितव्य घडवू द्या. असे जे स्पर्धक असतील, असे जे खेळाडू असतील, त्याच्या मागे शिवसेना ठामपणे उभी राहील.
काय झालं, हे अमित आवळे सर, अमित आवळे सर म्हणजे स्विमिंगच्या प्रशिक्षणातला खूप चांगला माणूस. आम्ही सर्व पालक, आमची कायम इच्छा होती की अमित सरांच्या अंडरच आमच्या मुलाला प्रशिक्षण मिळावं. पण ह्या माणसाबद्दल खूप भयंकर राजकारण चालू झालं.
हा एका ठिकाणी प्रशिक्षक म्हणून कोणाच्या तरी अंडर कामाला होता, पण तिकडे हा बिचारा दलित असल्यामुळे त्याला तिथून काढून टाकण्यात आलं आणि त्याच्या प्रकारे त्यांनी रीतसर तक्रारही नोंदवली. पोलीस स्टेशन ती तक्रार घ्यायला तयार नव्हतं, तर बिचाऱ्यांनी रजिस्टर आयडीनी तक्रार पाठवली, पण अजूनही ती तक्रारच आहे. पण ही तक्रार न नोंदवता ह्याच्यावरती एक खोटा गुन्हा 15 दिवसांनी FIR म्हणून रजिस्टर करण्यात आला आणि अशासाठी रजिस्टर करण्यात आला की ह्यांनी परिसरात राहूच नये, पोरांना शिकवूच नये आणि पोरं प्रशिक्षणापासून मुकावीत. जी मुलं आज स्टेटसाठी नॅशनलसाठी खेळतायत, उद्या कदाचित आपल्या भारताचं नावही मोठं करतील, ऑलिम्पिकमध्येही जातील, त्या लोकांना, त्या मुलांना प्रशिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं. मोठा त्याच्यामध्ये तर भाग असा की कुठलंही पत्र न देता याला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या जलतरण तलावावरती प्रशिक्षण देण्यापासून रोखण्यात आलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे पदाधिकारी आहेत, त्यांची नावं कन्फर्म नाहीत अजून, पण ती कन्फर्म झाल्यावरती आम्ही तुम्हाला सांगू. पण हा लोकांसाठी बांधलेला पूल आहे, त्याच्यावरती ह्याला रोखण्यात आलं. पण देवासारखे आमच्या मदतीला राजेश कदम साहेब धावून आले. त्या लोकांनी ते इथे आले आणि आल्यानंतर त्यांनी इथली सत्य परिस्थिती बघितली काय आहे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायचा संपूर्णपणे प्रयत्न केला. म्हणून आम्ही सर्व पालक आमच्या मुलांच्या वतीने आम्ही राजेश कदम साहेब आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे खूप खूप आभारी आहोत. आज आमच्या मुलांचं करिअर तुम्ही वाचवलं आणि एक चुकीचा प्रकार घडण्यापासून तुम्ही टाळलात, यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
मी सोनाली संदानशी, मी आई म्हणून मी तुमच्यासमोर बोलायला आले. माझी मुलगी यांच्याकडे ट्रेनिंग घेते स्विमिंगचं, परत माझ्या मैत्रिणीची पण मुलगी आहे. तर त्यांनी जे कोचिंग द्यायचं त्यांचं पद्धत आहे खूप छान आहे आणि प्रोफेशनल आहे. आमच्या मुलींना कधी अनकम्फर्टेबल असं फील व्हावं असं कधीच त्यांच्याकडून कोचिंग झालेलं नाही आहे. आणि त्यांनी जे प्रशिक्षण देतात ते इतकं परफेक्ट असतं की मूल पुढच्या लेवलला पोचलंच पाहिजे, इतकं प्रोफेशनल ट्रेनिंग आहे. आणि ह्या सगळ्या ह्या कोचना इकडे आणण्यासाठी आम्हाला शिवसेने मध्यवर्ती शाखेचे सगळे सहकारी राजेश कदम साहेब आणि मेन मला आभार मानायचे ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं. त्यांनी एवढे सहकार्य चांगले आणले आणि आम्हाला आता त्यांची खरंच खूप मदत होते. मी आई म्हणून आज मी खूप खुश आहे. माझ्या मुलीला चांगलं ट्रेनिंग भेटणार. ती आता रिजनलसाठी सिलेक्ट झालेली आहे.
नमस्कार, मी अमित चंद्रकांत आवळे, एक प्रोफेशनल स्विमिंग कोच आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की मला सर्व मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी अडवू नका. मला मुलांना चांगलं त्यांचं भवितव्य घडवून त्यांना चांगल्या लेवलला पोचवायचं आहे. तर उगीचच माझ्यावर खोटे नाटे आळ घालून मला अडथळा निर्माण करू नका. माझी कामगिरी हे मुलांच्या रिझल्टमधून दिसेल आणि सर्व सरांचे, शिवसेना पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद. काही लोक आहेत जे त्रास देत आहेत, पण अजून कन्फर्म नाही आहे आणि त्याच्याबद्दल सर मी इन्क्वायरी, त्याच्याबद्दल मी कंप्लेंटसुद्धा केलेली आहे, तर माझी कंप्लेंट रजिस्टर नाही झालेली आहे आणि नावं अजून मला माहिती नाही आहेत कोणत्या कोण लोक आहेत ते.